सेवा भया शेरे ऊपर हरगडी छाया शेलाडे परमेती समाळेवाळा शरणे मायावाळा तू आसरो लोड पडतो करनाको तू बसारो स्वतः. साइड ने जाओ साइड.
गोंधळ आपच्या माई चर्चा पुडी तंबाखू काही न खाता आता
जबाबदार छ भागीदार छ आणि ये मोर्चावर काही श्रेय जायवाळ शेरी अंगाडी तमेन हमें कुळीन तरवाळो शिवा भाया याडी की वसंतराव नायक की रामराव महाराज की लाखा गोर की.
गोंधळ आपच्या माई चर्चा पुडी तंबाखू काही न खाता आता.
नाही, त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी जातो,
थोडा लाड सरकन बेसो भाई अंतर रेकाडो गर्मी हरीच सोबती भाई जत भेटे देवतच बेजार कोई छुबे रे छे मार लार लार शिवा बाहेर गजर करे मार लार लार कोई अंग बोलन छिन मार लार लार जन जन दियाच एक हात.
हारे झाडे लाक्या चुडे राव का कोट साव का कोट यारी चारी पोर तारच धरती तू मालकांची चांदा सूर्यांचं मन करे देस उभी ते ढ जाव धन्या तर करे जाव सेरो सेम्या सकाळ करे काय मातेर माणक्या साप.
सर, काय सांगाल, आज एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी समाज जमलेला आहे?
मग तुम्ही बघितलं की केवढा उत्साह होता आज, आणि ह्या उत्साह मी गेले महिन्याभर मी अनुभवतो. कालच मी जळगावला होतो, आज धुळ्याला पण आहे आणि दहा तारखेला नाशिकला आहे आणि सतरा तारखेला मुंबईमध्ये आपल्या शिवाजी पार्क दादर येथे हा अशा प्रकारचं जे संघर्ष, अशा प्रकारचे जे जमावडा हा बंजारा समाज करत आहे. त्यामुळे मला त्यामुळे त्यामुळे हे जे लोकांमध्ये उत्साह संचारला आहे तो आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशी भूमिका आमच्या समाजाची आहे. आणि आम्ही आदिवासीमधून मागत आहे का आदिवासी आदिवासीमधून सब कॅटेगरायझेशन करून द्या, ही आमची मागणी आहे.
आदिवासी समाज म्हणतो की आमच्या स- ह्याच्यामध्ये उपऱ्याने घुसू नये, काय सांगाल?
नाही, सगळ्या साहजिक आहे, पण आम्ही घुसत नाही आहे. त्यांच्या सात टक्केला आम्ही धक्का लावत नाही आहे. त्या व्यतिरिक्त जे आम्हाला तीन टक्के दिलेलं आहे त्याचं नॉमेनक्लेचर चेंज करायचं, काही करायचं नाही तुम्हाला. पन्नास टक्क्याच्या आतलंच सगळं आरक्षण आहे, त्यामुळे वेगळं काही द्यायचं नाही आणि त्यांचं काही आम्ही घेणार नाही. त्यांच्या ताटातलं आम्हाला खायचं नाही.
आज अ, आपला समाज बांधव एकत्र आलेला आहे, काय सांगाल?
या आठ आजचा जो काही मोर्चा झालेला आहे, विराट मोर्चा बंजारा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव या ठिकाणी झालेला आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून मी प्रशासनाला देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेबांना आठवण करून देऊ इच्छितो, आमचा बंजारा समाज हा एस टी प्रवर्गाचा हक्कदार आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही मागील काळामध्ये मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलात, त्यांचं तर त्या निर्णयाचा आम्ही आभारच मानलेला आहे आणि मराठा बांधवांचा देखील आभार मानलेला आहे. मराठा मराठा बांधवांनी आजच्या मोर्चामध्ये देखील त्यांचा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचंही मनपूर्वक मी आभार मानतो. कारण का ज्या पद्धतीनं तुम्ही मराठा बांधवांना आरक्षण दिलात त्याच पद्धतीनं त्याच तत्वावर नोंदीच्या अनुषंगानं आणि टोटल मसुद्याच्या अनुषंगानं आमच्या बंजारा समाजाला देखील एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे. आम्ही त्याचे हक्कदार आहोत. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी येत्या सतरा तारखेपर्यंत तात्काळ बैठक घेऊन आमच्या बंजारा समाजाची बैठक बोलवावी लागेल आणि बैठकीमध्ये आमच्या बंजारा समाजाला दिशा दाखवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. कारण का आमची दीपावली महाराष्ट्र राज्याच्या बंजारा समाजाची दीपावली आता घरी नाही, गावी नाही. बंजारा समाजाची ह्या पुढची एकवीस तारखेची जी दीपावली आहे, आम्ही सतरा तारखेला मुंबईला धडकणार आहेत. आमच्या आमचा बंजारा समाजाचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत नाही येणार. कारण का हा बंजारा समाज आता बिघडलेला आहे, आता कुणाचंच ऐकणार नाही. कारण का ही जी मागणी आहे आमचे आद्य दैवत रामरावजी बापू महाराज यांच्यापासूनची करत आलेली मागणी आहे, ही आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे. देवेंद्रजी फडणवीस साहेबांना एक कळकळीची विनंती करू इच्छितो, येत्या सतरा तारखेपर्यंत आमच्या बंजारा समाजाची जी मागणी आहे त्याचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवावा आणि आमच्या बंजारा समाजाच्या आरक्षणाची दिशा त्यांनी ठरवावी. आणि पुनश्च एकदा जर तुम्ही सतरा तारखेपर्यंत आमच्या बंजारा समाजाला कुठल्याच प्रकारची दिशा जर नाही दाखवलात तर आमचा बंजारा समाज पूर्ण तयारीनं पेटून उठलेला आहे, पूर्ण तयारीनं मुंबई मंत्रालय गाठल्याशिवाय राहणार नाही, एवढीच माझी.